म्हणजे Kantara 2 या सिनेमानं लोककथा आणि लोकपरंपरा अशा गोष्टींना घेऊन एखादा सिनेमा कशा पद्धतीनं यशस्वी करता येतो हे सिद्ध केलंय. अवघ्या 2 दिवसात या सिनेमानं तब्बल 100 कोटींच्या वर गल्ला जमवलाय. पण हा सिनेमा ज्या काळात घडतो तो काळ कदंब राजवटीचा काळ मानला जातो. साधारण इसवी सन 300चा तो काळ असावा. या सिनेमातल्या दैवस्थापनेच्या सीनमध्ये सुद्धा या कदंब राजवंशाचा उल्लेख केला गेलेला आहे. तो तुम्ही सिनेमामध्ये पाहिला असेलच. पण तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का की महाराष्ट्रातले जे कदम आहेत ते या कदंब राजवंशाला आपले पूर्वज मानतात? म्हणूनच हा विषय नेमका काय, कदम आणि कदंब नेमका संबंध काय, शिवाय महाराष्ट्रातले कदम यांचा इतिहास काय राहिलाय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जेवढे कोणी महाराष्ट्रात कदम असतील त्यांना विनंती आहे की ही माहिती आपापल्या कदमवासियांना शेअर करा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. पण या गोष्टीचं संशोधन करत असताना मला इतिहासतज्ञ प्राध्यापक सतीश कदम यांचा एक लेख सापडला. त्या लेखानुसार प्राचीन भारताच्या इतिहासात चेर, चोळ, पांडव, त्याचबरोबर सातवाहन, वाकाटक, पल्लव, कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट यासारख्या दिग्गज राजघराण्यांनी राज्यकारभार केलाय. यातील कदंब घराण्यानं सुमारे 1000 वर्ष कर्नाटक, गोवा आणि ओडिसा या ठिकाणी सत्ता गाजवली आणि त्यावेळेचाच हा काळ या कांतारा सिनेमात दाखवला गेलाय. म्हणूनच हे कदंब नेमके कोण, त्यांचा मूळ पुरुष कोण, हे आपण एक एक करून आता पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर त्रिलोचनाला कदम घराण्याचा मूळ पुरुष मानला जातो. त्याच्या उत्पत्तीचा संबंध कदंब वृक्षाशी लावला जातो, त्यामुळेच कदंब कुळ असं म्हटलं जातं. कदंबांची राजकीय कारकीर्द ही इसवी सन 353 मध्ये मयूरवर्मा नावाच्या कर्नाटकातील उत्तर कन्नडा जिल्ह्यातील एका राजापासून सुरू झाली आणि त्यानं बनवासी या ठिकाणी एक राजधानी स्थापन केली. तिथून हा इतिहास सुरू होतो. पल्लव दरबारात अपमान झाल्यानंतर कदंबांचं स्वतंत्र राज्य निर्माण झालं. मयूरवर्मानंतर पुढे कंगवर्मा, भगीरथ, रघु, काकुत्स्थवर्मा, शांतीवर्मा, कृष्णवर्मा, कुमारवर्मा यासारखे पराक्रमी राजे होऊन गेले. या राजांनी पुढे हळशी, उच्छंगी या स्वतंत्र राजधान्यातून बेळगाव, खानापूर, संपगाव, सिरसी, सावनूर, शिमोगा, हुबळी या परिसरावर राज्य केलं. या दरम्यान कदंबांनी प्रथमच कन्नडला प्रशासकीय भाषेचा दर्जा दिला. इसवी सन 543 मध्ये बदामीचा चालुक्य राजा पुलकेशीनं कदंबांचा शेवटचा राजा असणारा कृष्णवर्मा दुसरा याचा पराभव करून त्याचं राज्य जिंकलं. तर कर्नाटकातील बनवासी, हनगल, हळशिंगे, सांतलिंगे येथे कदंबांची छोटी राज्य 12व्या शतकापर्यंत कायम होती. कदंब घराण्याची माहिती देणारा सर्वात मोठा संदर्भ कर्नाटकातील तालगुंड येथील शिलालेख असून अशा प्रकारचे अनेक शिलालेख त्या ठिकाणी सापडलेले आहेत. कर्नाटकाप्रमाणेच गोव्यातही कदंबांनी इसवी सन 1007 ते 1237 पर्यंत साम्राज्य गाजवलं. षष्टीदेव हा गोव्यातील कदंब वंशाचा संस्थापक असून त्यानंतर पुढे जयकेशी, गुहल्लदेव, पेमारडी यासारखे राजे होऊन गेले. आज गोव्यात दिसणारी ग्रामव्यवस्था ही कदंबांनी दिलेली देणगी मानली जाते. गोव्याची जी ग्रामदेवता आहे सप्तकोटेश्वर, याची उभारणी सुद्धा कदंब राजांनीच केली आहे. याचाच पुढे छत्रपती शिवरायांनी सुद्धा जीर्णोद्धार केला. गोव्याच्या कदमांचा आरमार देखील भक्कम होतं असं म्हटलं जातं आणि त्यांना कोकण चक्रवर्ती ही पदवी देण्यात आली होती. गोपिकापट्टण म्हणजेच गोवा ही कदंबांची राजधानी असून या घराण्यात जयकेशी, पेरमाडी यांच्या उज्ज्वल कारकिर्दीबरोबरच कमलादेवी, महादेवी, लक्ष्मीदेवी यांसारख्या कर्तृत्ववान स्त्रिया सुद्धा होऊन गेल्यात. याच पेरमाडीच्या पत्नी कमलादेवींनी संपगाव तालुक्यातील देगावे या ठिकाणी इसवी सन 1147 मध्ये कमलनारायण आणि महालक्ष्मीचं सुंदरसं मंदिर बांधलेलं आहे. आपल्या कार्यकाळात कदंबांनी गोव्यामध्ये गद्याना, हुन्नू, बेल्ले, व्हाईज, हगा यासारखी आपल्या नावानी नाणी देखील पाडलेली होती, ज्यावर कमळ आणि सिंहाचं चित्र असून तेव्हा कदंबांनी सोन्याची नाणी पाडली होती, हे एक विशेष मानलं जातं. गोव्याच्या अनेक भागात कदंबांचे शिलालेख, ताम्रपट सापडतात. गोव्याला वैभव प्राप्त करून देण्याचं काम कदंब राजांनी केल्यामुळेच तेथील बस वाहतुकीला कदंबा ट्रान्सपोर्ट हे नाव देऊन सरकारने या घराण्याचा गौरव केला आहे. कर्नाटक आणि गोव्यानंतर कदंब घराण्यानं ओरिसा राज्यातही प्राचीन काळापासून आपली सत्ता प्रस्थापित केली. त्यानुसार धर्मखेडी, प्रतापदेव यासारख्या राजांनी ओरिसात कदंबांची सत्ता निर्माण केली. त्यानुसार पुढे पुरी, अंगुल, अथमलिक, मांडपा या परिसरात कदंबांची सत्ता होती. इंग्रजांच्या काळात ओरिसात कदंब जमीनदार म्हणून छोट्या छोट्या संस्थानात तेव्हा विभागला गेला होता. या संस्थानांना तिथं 19 तोफांची सलामीचा मान होता. आजही तिथं कदंबांची मोठी जमीनदार घराणी आहेत. खरं तर कदंब म्हणजे कदम आहेत आणि ते मूळचे सूर्यवंशीय मानव्य गोत्री सिंह हे त्यांचे लांछन, लाल रंगाचे निशान, झेंड्यावर अर्जुनाप्रमाणे वानर असे होते. कर्नाटकात गोव्यानंतर कदम सगळीकडं विखुरले गेले. त्यावेळी प्रसंगानुरूप त्यांनी मग भिसे, भोग, कोकाटे, राजगुरू, नुसपुते, महाले, डोके, कोरडे, बोबडे, सातपुते, धुमाळ इत्यादी नावं त्यांनी स्वीकारली असं बोललं जातं. मध्ययुगीन कालखंडातही कदमांनी विविध सत्तांमध्ये आपलं नाव राखलं. बहामनी कालखंडामध्ये म्हणजेच 1421च्या दरम्यान फखरुद्दीन निजामी यांनी कदमराव पदमराव नावाचं काव्य लिहून पद्मराव राजाविषयी माहिती दिली आहे. तर गोव्यामध्ये कदंबांच्या अगोदर बहामनी सत्तेचे जे मुख्य सेनापती होते ते कदमच होते असं म्हटलं जातं. तर विजापूरच्या आदिलशाहीत बंकापूरच्या पर्वतराव कदमांनी आदिलशाही विरोधात केलेलं बंड तेव्हा मोठं गाजलेलं होतं. छत्रपती शिवरायांच्या कालखंडात सुद्धा अनेक कदमांनी स्वराज्याची सेवा केली. राजांनी काढलेल्या कर्नाटक मोहिमेमध्ये तामिळनाडूचा बलगंडापुरमचा किल्ला जिंकल्यानंतर त्याची किल्लेदारी जी आहे ती शहाजी कदम यांच्याकडे दिली होती. पुढे शिवरायांच्या निधनावेळी सुद्धा सर्वत्र संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. अशा वेळी राजगडावर राजांसोबत जी जाणकार मंडळी उपस्थित होती त्यामध्ये बाजी कदमांचा समावेश होता. याच बाजी कदमाने पुढे छत्रपती राजारामांना सावलीप्रमाणे सोबत राहून मोठी मदत केली. स्वराज्यात 2-3 बाजी कदम होऊन गेले. पैकी इसवी सन 1720च्या संदर्भानुसार मुघलांच्या वतीनं राव रंभा निंबाळकरांची जहागिरी सांभाळताना पुणे आणि बारामतीची 8 वर्ष जहागिरी ही बाजी कदमांकडे होती. छत्रपती शाहूंच्या कारकिर्दीला सुरुवात होताना अमृतराव कदम बांडे यांची फार मोठी मदत झाली होती. त्यामुळे शाहूंनी या घराण्याला विशेष सन्मान देत अमृतरावाचा पुतण्या मल्हाररावांचा विवाह आपल्या कन्या गजराबाई सोबत केला होता. कदम बांडे घराण्यात अमृतरावासोबत संताजी, रघुजी, कंठाजी गोजानी यांनी मोठी कामगिरी केली. कंठाजी कदमांची गुजरात प्रांतात मोठी दहशत होती. या त्रिंबकरावांची मुलगी बडोद्याच्या पहिल्या सयाजीराव गायकवाडांना दिली गेली होती. कदम बांडे घराण्याकडं नंदुरबार, रनाळा, तोरखेड, कोपरली, ठाणे, धुळे या ठिकाणची जहागिरी होती. याचसोबत अहमदनगर जवळील आळकुटे या ठिकाणी कदम बांडेंची मोठी गडी आहे. छत्रपती शाहूंच्या काळामध्ये सापच्या इंद्रोजी कदमांची कारकीर्द तेव्हा खूप गाजली होती. तुळजाभवानीचे मुख्य पुजारी म्हणून कदम कार्यरत असून याच घराण्यातील आनंदरावांची मुलगी जी आहे ती महाजी शिंदेंना दिलेली होती. ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्याचा कारभार याच कदमांनी चालवला. आजही तेथे डंकेवाले कदम आणि हत्तीवाले कदम यांच्या नावानं बाजार भरतो. बुवाजी कदम हे गोपालदुर्गचे किल्लेदार होते, तर पानिपतात सुद्धा भगवंतराव व पर्वतराव कदम यांनी मोठी कामगिरी केलेली आहे. फलटणजवळील गिरवीचे कदमांचे बडोद्याच्या गायकवाडांशी सोयरीक आहे. यादवराव तुकाजी कदमांना सयाजी गायकवाडांची मुलगी ही रडूबाई जिचं नाव आहे ती दिलेली होती. तर बाळासाहेब कदम यांच्या मुलीचा विवाह बडोद्याच्या शिवाजीराव गायकवाडांसोबत झाला होता. एकंदरच जर बघायला गेलं तर प्राचीन कालखंडापासून कदम घराण्याचा तगडा इतिहास आहे आणि या घराण्यातील कुठल्याच व्यक्तीनं गद्दारी केल्याचं तरी इतिहासात नमूद नाही आहे. आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये कदम विखुरले गेलेले आहेत. त्यामध्ये कर्नाटक असेल, गोवा, ओरिसा या राज्यामध्ये सुद्धा कदम कुळाचा अभ्यास शिकवला जातो. मात्र चालुक्य, पल्लव, वाकाटक यांना अभयदान देणाऱ्या कदंबांचा इतिहास मात्र महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमामध्ये कुठे पाहायला मिळत नाही. मल्हारराव होळकरांच्या झेंड्यातील लाल रंग त्यांनी कदमांप्रती आदरभाव म्हणून ठेवला होता असं म्हटलं जातं. कर्नाटक सरकार सुद्धा बनवासी इथं दरवर्षी करोड रुपये खर्च करून कदंब महोत्सव भरवतं. 2005 साली राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी एका नौसैनिक तळाचं नाव सुद्धा INS Kadamba असं ठेवलेलं आहे. उडिया भाषेतील कदंब गाथा, तेलुगूतील कदंब कुल, कन्नडमधील कावेरी महात्म्य यासारख्या ग्रंथात या घराण्याचा भला मोठा इतिहास पाहायला मिळतो. जॉर्ज मोरिस सारख्या इंग्रजानं सुद्धा कदम कुळावर संशोधनात्मक लिखाण केलेलं आहे. 1000 वर्ष सत्तेत राहिलेल्या कदंब घराण्याचा इतिहास महाराष्ट्राला अनभिज्ञ असावा हे खरं तर एका बाजूला बघायला गेलं तर आश्चर्यकारक आहे. आणि याच कदंब घराण्याचा इतिहास आपल्याला कांतारा सिनेमामध्ये दिसून आलेला आहे. एकूणच काय तर महाराष्ट्रातले कदम हेच कांतारा सिनेमामध्ये दाखवलेले कदंब आहेत असं आपल्याला एकूण या इतिहासावरून दिसत आहे. बाकी तुम्हाला ही कदंबाविषयी आणि कदमांविषयीची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच ही माहिती आवडली असेल तर आपल्या जवळच्या कदमांना शेअर करायला विसरू नका. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.